सुप्रभात मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण आहोत रत्नागिरीत. आज रत्नागिरीत यायचं कारण असं की एक दिवसाची सुट्टी होती, त्यानिमित्ताने कोकणातला हा जो परिसर आहे ज्याच्यामध्ये पूर्णपणे हिरवळ तुम्ही बघू शकता. जिथं महाराष्ट्रामध्ये चाळीस डिग्री अंशाच्या पुढे पारा गेलेला आहे, तिथं कोकणामध्ये मात्र बऱ्यापैकी हिरवळ आहे आणि खूप छान डेस्टिनेशन प्लेस उन्हाळी सुट्टीसाठी कोकण राखीव केलेलं आहे. आणि अशा आपल्या या कोकणाच्या भूमीमध्ये आपण सर्वजण येत आहात, तर त्यासाठी एक नैतिक जबाबदारी म्हणून आपल्यासाठी एक व्हिडिओ तयार करावा ह्या उद्देशानेच आजचा हा व्हिडिओ आहे. खरं तर चंद्रपूरच्या आपल्याच एक शिक्षक भगिनी आहेत, त्यांनी मला विचारलं होतं यूट्यूबवरती की मी चंद्रपूरची आहे, मग रत्नागिरीला पोस्टिंग झाल्यावरती आंतरजिल्हा बदली होणार आहे की नाही, शिक्षक संघटनेने आवाज उठवल्यावरती कधी ती बदली होऊ शकेल. याच निमित्ताने त्याच्यासाठीच मी एक व्हिडिओ तयार केलेला आहे. आज व्हिडिओच्या या कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कमेंट करा की तो व्हिडिओ आपल्याला कधी हवा आहे आंतरजिल्हा बदलीचा. जसं की महसूल खात्यामध्ये असेल, फॉरेस्ट, आरोग्य या खात्यामध्ये आंतरजिल्हा आंतरमंडळ बदली करायची असेल तर त्यासाठी स्पेसिफिक नॉर्म्स आहेत, एक सेपरेट जी आर आहे, ते जी आरची इत्यंभूत माहिती त्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. रत्नागिरीतील नऊ तालुके जाणून घेणं महत्त्वाचं आहे. उत्तरेला मंडणगड आहे, त्याच्यानंतर दापोली, त्याच्यानंतर खेड, चिपळूण, रत्नागिरी, संगमेश्वर, लांजा, राजापूर असे हे संपूर्ण तालुके आहेत. संगमेश्वर तालुक्यामध्ये देवरुख नावाचे एक मुख्य प्रशासकीय केंद्र आहे, तिथं सर्व कार्यालय आहेत. आपण बघू शकता की मंडणगडपासून संगमेश्वर, लांजा, राजापूर हे दुर्गम तालुके म्हणून गणले जातात, कारण ते सह्याद्रीच्या पट्ट्याच्या जवळ आहे. सह्याद्रीच्या रांगांमध्ये दुर्गम वाड्या वस्त्या आहेत, तिथं जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत. रत्नागिरी जिल्ह्याचा विचार करता रत्नागिरीमध्ये चार नगरपालिका आहेत, ज्याच्यामध्ये खेड, चिपळूण, रत्नागिरी आणि राजापूर या नगरपालिका आहेत. या सर्व क वर्ग नगरपालिका आहेत, ज्याची लोकसंख्या एक लाखाच्या आसपास सीमित आहे, अशा या नगरपालिका आहेत, ब्रिटिशकालीन नगरपालिका आहेत. रत्नागिरीमधील सगळ्यात प्रगत असे दोन तालुके गणले जातात, एक म्हणजे चिपळूण जे एम I D सीमुळे आहे, दुसरं म्हणजे रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्याचं ठिकाण आहे. रत्नागिरीची सद्यस्थितीतील लोकसंख्या गुगलच्या नॉर्मनुसार पावणे चार लाख इतकी आहे. याचाच अर्थ भविष्यामध्ये महानगरपालिका, कोकणातली महानगरपालिका करण्याच्या दृष्टीने रत्नागिरीचा विचार होऊ शकतो. त्यामुळे हे दोन तालुके जे आहेत, रत्नागिरी आणि चिपळूण, इथे असणाऱ्या जिल्हा परिषद शाळांकरिता आपण प्रामुख्याने विचार करू शकता. त्यामध्ये ॲक्सेसेबिलिटीचा महत्त्वाचा फॅक्टर गणला तर चिपळूण तालुका हा तसा दुर्गम तालुका आहे, ज्याच्यामध्ये अलोरे किंवा पाटणला जाणारा रस्ता ह्या भागामध्ये दुर्गमता अधिक आहे. त्या तुलनेत रत्नागिरीचा पूर्ण भाग म्हणजे दक्षिणेला साधारण पावसपर्यंत, उत्तरेला साधारण वाटतखंडापर्यंत आणि ह्या बाजूला पूर्वेला पालीपर्यंत असा हा भागमध्ये सीमित असणारा तालुका. याच्यामध्ये ॲक्सेसेबिलिटीचा ऑप्शन खूप चांगला आहे, बसेस, रेल्वे असेल, याच्यामुळे आपण त्या जिल्ह्याचा प्रामुख्याने विचार करू शकता. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर हा अतिदुर्गम तालुका म्हणून ओळखला जातो, तर मंडणगड हा तालुका अविकसित म्हणून ओळखला जातो. ॲक्सेसेबिलिटीच्या दृष्टिकोनातून असेल, रोजगाराच्या संधी आणि ज्या साधनसुविधा उपलब्ध व्हायला पाहिजेत त्यामध्ये मंडणगड तालुक्याला जाण्याकरिता आणि तिथं सगळ्या सोयी प्राप्त करण्याकरता खूप वेळ लागतो.
जसं की रत मंडणगड तालुक्यामध्ये आंबडवे गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव आहे. तसंच साने गुरुजींचं मूळ गाव देखील दापोली मंडणगडच्याच जवळ आहे. त्यामुळे पर्यटनाच्या सोयी तिथं हळूहळू वाढत आहेत आणि त्या पद्धतीने सध्या मंडणगडमध्ये पोस्टिंग मिळालं तर ते थोडं दुर्गम भागातील असणार आहे. सो याची आपण काळजी घ्या की तिथल्या पोस्टिंगसाठी जर नॉर्म्स लागले तर तिथून ॲक्सेसेबिलिटी कशी मेंटेन करता येईल हे आपण जरूर पाहू शकता. व्हिडिओच्या अखेरच्या टप्प्यामध्ये आपणास हे सांगू इच्छितो की चिपळूण किंवा रत्नागिरी ह्या दोन जिल्ह्यांच्या व्यतिरिक्त इतर सात तालुक्यांमध्ये आपल्याला पोस्टिंग मिळाल्यास वाहनाची आवश्यकता अत्यंत, स्वतःच्या वाहनाची अत्यंत निकडीची आवश्यकता राहणार आहे. कारण ॲक्सेसेबिलिटी, बसच्या अनियमित वेळा, ट्रॅक्स किंवा वडाप ज्याला टमटम म्हणतात तिथून यायची जायची सोय, अशा कारणामुळे स्वतःचं वाहन असणं अत्यंत आवश्यक आहे. कोकणामध्ये साधारण सात जूनपासून मुसळधार पावसाला सुरुवात होते आणि एकदा पाऊस सुरू झाला की सर्व प्रकारचे वाहनं, सरकारी वाहनं याची कमतरता निर्माण होते. त्यामुळे वेळच्या वेळी पोचणं असेल, दुर्गम भागापर्यंत जाणं असेल, याकरता स्वतःचं वाहन हे अत्यंत आवश्यक आहे. रत्नागिरीमध्ये साधारणतः सातारा असेल, सांगली असेल किंवा यवतमाळ असेल या भागातील अनेक शासकीय कर्मचारी काम करत असतात. सो त्यांना देखील आपण मार्गदर्शनासाठी कॉल करू शकता, त्यांचं मार्गदर्शन प्राप्त करू शकता. आणि रत्नागिरीमध्ये आपण येत आहे तर एक खूप छान सेवा आपल्याला देता येईल ह्या उद्देशाने आपण येत आहे. त्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. येवा कोकण आपलाच असा. आपल्या ॲडमिनिस्ट्रेटर Ninad या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.